नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मांढरदेव श्री क्षेत्र काळूबाई देवीची यात्रा दोन ते चार जानेवारी या कालावधीत होणार असून ही यात्रा शांततेत, उत्साहात आणि सुरक्षित वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी परस्पर समन्वयाने काम करावे असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले आहेत. यात्रा कालावधीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने विशेष दक्षता घ्यावी असंही त्यांनी म्हटलं आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर मांढरदेव येथील एम टी डी सी सभागृहात जिल्हाधिकारी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक पार पडली. या बैठकीस पोलीस अधीक्षक तुषार दोशी, वाईचे प्रांताधिकारी डॉक्टर योगेश खरमाटे, तहसीलदार सोनाली मेटकरी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी देविदास ताम्हाणे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. या यात्रेदरम्यान पशुपक्षी बळी होऊ नयेत यासाठी वाई आणि भोर मार्गावर भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. स्वच्छतेसाठी पन्नास मोबाईल टॉयलेट उपलब्ध करून देण्यासह उघड्यावर शौच करू नये यासाठी गुड मॉर्निंग पथके कार्यरत ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या. भेसळयुक्त अन्नपदार्थांची विक्री रोखण्यासाठी अन्न आणि औषध प्रशासनाने हॉटेल आणि अन्नदान केंद्रांची तपासणी करावी, तर अखंड वीज पुरवठा, रस्त्यांची दुरुस्ती आणि अपघातप्रवण ठिकाणी उपाययोजना करण्याचे निर्देश संबंधित विभागांना देण्यात आले. आरोग्य विभागाने डॉक्टर, औषधे, सुसज्ज रुग्णवाहिका आणि राखीव रुग्णालय बेडची व्यवस्था ठेवावी असंही सांगण्यात आलं. यात्रा कालावधीत संपूर्ण वाई तालुक्यात ड्राय डे जाहीर करण्याचे निर्देश देत अवैध दारू विक्री रोखण्याबाबत उत्पादन शुल्क विभागाला सतर्क राहण्यास सांगण्यात आले. वाहतूक सुरळीत राहावी यासाठी एस टी बस फेऱ्या, वाहनतळ, क्रेन व्यवस्था आणि वेळापत्रक प्रसिद्ध करण्यावर भर देण्यात आला. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.